बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
हं? अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं?
हं.
गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
<laughs>
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
कलम बागेतून सुमारे 17,000 किमतीच्या आंब्याची चोरी झाल्याची घटना घडली आहे. यामुळे हिंदळे चिंचवला येथील हा प्रकारामुळे परिसरात खळबळ उडाली आहे. या प्रकरणी देवगड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. याबाबतची फिर्याद अविनाश श्रीपद राणे यांनी दिली आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार अविनाश राणे यांचे काका आणि कृष्णा धोंडू मेस्त्री यांची एकत्रित आंबा कलम बाग हिंदळे चिंचवला या भागात आहे. ही बाग देखरेख आणि आंबा फळे तोडणीकरिता अविनाश राणे यांच्या ताब्यात आहे. या बागेतून 35 पेटी कच्च्या आंब्याची चोरी झाल्याचं अविनाश राणे यांच्या सोमवारी सकाळी निदर्शनास आलं. याबाबत त्यांनी देवगड पोलीस ठाण्यात तक्रार दिली आहे. चोरीस गेलेल्या आंब्याची किंमत सुमारे 17,500 रुपये असल्याचं त्यांनी म्हटलंय. पोलीस निरीक्षक भरत धुमाळ आणि हवालदार गणपती गावडे हे या घटनेचा अधिक तपास करतायत. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.